योगिता चनविरे ठरल्या फुटाणवाडीच्या होम मिनिस्टर. महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजन, महिलांच्यासाठी विविध कार्यक्रम. फुटाणवाडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त माळभाग फुटाणवाडी यांच्याकडून महिलांच्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. होम मिनिस्टर कार्यक्रमात योगिता चनविरे या माहेरवाशीने प्रथम क्रमांक पटकावून पैठणी मिळवले. यावेळी महिलांच्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. माळभाग फुटाणवाडी यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित श्री महालक्ष्मी देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त महिलांच्यासाठी करमणुकीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी सुहासिनी बस्सनवर इचलकरंजी यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी ग्रामपंचायत सदस्य शिवानंद येडुरे यांच्याकडून विविध बक्षिसांचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते सर्व स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटी व माळभाग फुटाणवाडी यांच्याकडून राकेश चिंचणे व शिवानंद येडुरे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमात होम मिनिस्टर योगिता चनविरे यांना अमृता शिवानंद येडुरे यांच्याकडून पैठणी साडी व अक्षता श्रीधर खोत यांच्याकडून ढाल बक्षीस देण्यात आले. संगीता कमते द्वितीय तर कार्तिका कमते या तृतीय क्रमांक पटकावले. त्यांना उत्तेजनार्थ पैठणी साड्या गौरी येडुरे व अमृता येडुरे यांच्याकडून बक्षीस देण्यात आले. याशिवाय अमृता शिवानंद येडुरे व गौरी येडुरे यांच्याकडून विजेत्यांना इतर बक्षिसे देण्यात आली. यावेळी कार्यक्रमातील 10 महिलांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन गौरवण्यात आले. रात्री 9 पासून पहाटे 1 पर्यंत सदर कार्यक्रम सुरू होते. यासाठी फुटाणवाडी आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी आयोजित संगीत खुर्ची स्पर्धेमध्ये संगीता मगदूम प्रथम, रेश्मा देसाई द्वितीय तर अक्षता खोत यांनी तृतीय क्रमांक मिळवले. त्यांना देखील यात्रा कमिटी व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी महिलांच्यासाठी मोठ्या प्रमाणात करमणुकीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सुहासिनी बस्सनवर यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे महिलांचे करमणूक केले. यानंतर सुहासिनी बस्सनवर यांचा देखील उपस्थित महिलांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी माळभाग फुटाणवाडी येथील श्री महालक्ष्मी यात्रा कमिटीचे पदाधिकारी, आयोजक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई.
गोल गोल करा.
हे, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं.
डान्स करायचा आहे.
हो हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी. खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नया बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले.
आउट. टाळी खाली, टाळी टाळी. बाहेर असेल तर अंगण टाळी खाली, टाळी खाली, टाळी खाली, खाली खाली. ಎಷ್ಟು ಹುಷಾರಿದಾಗಿದೆ ನೋಡ್ರಿ ಅವ್ರು. ನಂಗೆ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಅಂತ ನಂಗೆ ಇಲ್ಲಿ ಫಿರ್ಕಿ ತಗೋರಿ ಅವ್ರು. ನೋಡ್ರಿ ಈ ಕಡೆ. टाळी खाली, टाळी खाली, खाली. ನಡ್ರಿ, ಜರಾಚ ಬಂದೈತೆ. ಎಷ್ಟು ಹೆಸರು ಮಾಡಕಿರಿ ಬರ್ರಿ ಹೋಗಿ.
मार्केट जॉब सरकार तुम्ही केलंय, मार्केट जॉब सरकार तुम्ही केलंय, मार्केट जॉब दिलदार मनाचं वाडे होटेंच दिलदार मनाचा रुबाबदार वाडे होटेंच कारभार वेगळाच असतोय काम.
इकडे बघ, इकडे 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 काकू ಇಲ್ಲಿ बघ. टाळ्या वाजवा एकदा. 2 मिनिटं. अरे वा, खूप सुंदर. बघा
या ठिकाणी माहेरवासिनी 2025 ची पैठणी विजेती ठरलेली आहे.
मॅडम, ओपन करा.
मस्त, जबरदस्त.
अरे वा, इतकी सुंदर पैठणी भेटलेली आहे बघा. साडीचा कलर
उद्या नेसून गेल्यानंतर नवरा देखील ओळखणार नाहीये.
कारण का आणि कितीही साड्या द्या, पण जी कष्टाने 1 रुपया घालून जी केलेली साडी असते तिचे भांडीचं प्रेम जास्त असते आपल्या.
हात सगळ्यांनी मिळून द्यायचं.
एक मिनिट.
जे बक्षीस घेतलं पाठीमागे उभं राहायचंय आणि जे कमिटीवाले त्यांनी वरती
ಏ ಓಡಾಡ್ಬೇಡಕ್ರಿ.
ನೋಡ್ರಿ ಅವರಿಗೆ. ಏತ್ ಏತ್ ताई हात फिरवा की, ताई हात फिरवा. अगं बाई, हा हात फिरवा की हो. काकू शांत काकू, त्या काकूच्या हातनं हात फिरवा. अगं बाई, आणि जर फिरवा प्रेमानं. हा मूग येते ನೋಡ್ರಿ, मूग मूग. चला आलं लक्षात? चला अंदाज घेतला तुम्ही सगळ्या चेहऱ्याचा. चला पावडर पास करा. ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚ पावडर ನೆಗನಿಗೆ ಹಚ್ಚೋದು. ಮತ್ ಹಿಂದಿನ ಕುಕುಮ ಕೊಡೋರಾದ್ರೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಕುಕುಮ ಇಲ್ಲಿ ನಡುಕ್ ಕಪಾಳಿಗೆ ಹಚ್ಚೋದು. ನಟ್ ನಡುಕ್ ಹಿಂದಿನ ಹಚ್ಚೋದಿದೆ. ಕುಂಕು घेऊन या तोपर्यंत. रेडी? तयार? पावडर डबे ತೆರೀರಿ. पुढची समोरची काही बोलायचं नाही. पावडर डबा उघडला, पावडर डबा उघडला. रेडी? वन. ताई तुम्ही शांत उभा राहा. रे ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಹಚ್ಚೋದು. ಹಚ್ರಿ, ಹಚ್ರಿ. म्युझिक बंद, म्युझिक बंद. हाच कुंकू घे. ಹಚ್ರಿ, ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಹಚ್ಚೋದು. ಹಚ್ರಿ, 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 ಹಚ್ರಿ. ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಹಚ್ಚೋದು. ಹಚ್ರಿ, ಹಚ್ರಿ. म्युझिक बंद, म्ಯೂಸಿಕ್ बंद. ಹಚ್ರಿ लवकर पावडर ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚಾಗ. माझा मोबाईल. चला लावा पावडर, लावा. हेच रे, ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಹಚ್ರಿ, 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 ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಹಚ್ರಿ, ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಹಚ್ರಿ, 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 ಹಚ್ರಿ. दोन तीन घेऊन ये. ಹಚ್ರಿ लवकर. ಹಚ್ರಿ, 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 ಹಚ್ರಿ. टाळ्या वाजू दे.
तुमचं नाटक लय डेंजर, तुम्ही राया हो गेम चेंजर.
फुगवा.
तुमचं नाटक लय डेंजर, तुम्ही राया हो गेम चेंजर. तुमच्या बुद्धीत हाय गवसार, तुम्हा बघतच होत्यात गार, तुम्हा बघतच होते सारखा.
लक्ष द्या. एक, तीन, चार,
सरकार तुम्ही केलंय मार्केट जॉब, सरकार तुम्ही केलंय मार्केट जॉब, सरकार तुम्ही करताय मार्केट जॉब. तुमच्या
फुगवा.
बोलू नका, खालचे बोलू नका, खालचे बोलू. Stop, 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 music stop, music stop, stop.
सरकारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
नमस्कार, होम मिनिस्टरच्या नमस्कार, होम मिनिस्टरच्या आजच्या भागामध्ये.
पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून
तब्येत सांभाळून खेळा, तब्येत सांभाळून खेळा.
टाळ्या वाजवायच्या, जोरात टाळ्या वाजवायच्या. Time, time, stop, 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 stop.
फिरत राहा. हळूहळू पुढे या, डान्स करून पुढे यायचं, डान्स करून पुढे या. अध्यक्ष, डान्स करून पुढे यायचंय. हात लावू नका, हात साईडला, फुगा पोटात घ्या. वट्टी बॅग चला सर, वट्टी बॅग चला, नीट आहे. हा, बॅगच मारा. सगळ्यांनी डान्स करा. ऐकायचं तिसरी स्टेप, पूर्ण स्टेप डान्स ಮಾಡ್ಕೋತ ನಿಂದ್ರ ಡಾನ್ಸ್ ಮಾಡ್ಕೋತ ಕೇಳೋದು. तिसरी स्टेप या मी जेव्हा केव्हा 1 2 3 म्हणेन.
हो.
अध्यक्ष, हात साईडला.
ए.
Dance, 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 dance.
जब कोई बात बिगड़ जाए.
1 2 3, थोडा बायकोला उचला, उचला, उचला.
नाचायचं आहे घेऊन.
अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन?
उचलायचं आहे, उचलायचं आहे.
अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन? मैं हूँ कौन? मैं हूँ कौन? मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन?
S D.
टाळ्या उद्या तिकडे. 20, 9 वर्ष, 5 महिने, तुमचं 6 महिने. हा, महत्वाची सूचना अशी आहे, 6 महिन्याकडं आणि 5 महिन्याकडं कोणीही बघायचं. ते सगळं बारक्या मुला. हा, एक मिनिट, एक मिनिट हो भैया, थांबा. हा बघा, 8 वर्ष, जया बच्चन, अमिताभ बच्चन, सिनियर जया बच्चन, अमिताभ बच्चन. हा चला, फुग्याला हात घ्या, साईडला हात लावा, साईडला हात. हा, म्युझिक.
हा, स्टार्ट. आवाज, आवाज जरा. Music start. काका, हळू खेळायचं आहे. हा, डान्स. एक मिनिट. डान्स. पुन्हा पडू द्यायचं नाही. हळू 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 नाचा काका, हळू नाचा. मागे पुढे करा, मागे पुढे करा.
बागलकोಟೆ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಿನ್ಯಾಗ ನಿಂತಾಳ ಕಡಿಬಿಡಿಕಿ, ನಿಂತಾಳ ಕಡಿಬಿಡಿಕಿ. ಕಾಲೇಜ ಮುಗಿಸಿ ಗಡಬಡ
मागे पुढं, मागे पुढं, मागे पुढे करायचं जरा. 3 नंबर कुणीर करा. मागे पुढे नाचा जरा. जागा सोडा.
ಕಾಲೇಜ ಮುಗಿಸಿ ಗಡಬಡ ಮಾಡಿ ಬರ್ತಾಳ ನನ್ನ ಹುಡುಗಿ, ಬರ್ತಾಳ ನನ್ನ ಹುಡುಗಿ.
टाळ्या होऊ देत.
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए,
हात लावायचं नाही. 12-17 वर्ष.
मेरा ओ हमनवा, न कोई है न कोई था जिंदगी में.
दुसरी स्टेप, दुसरी स्टेप, दुसरी स्टेप, दुसरी स्टेप. ती डान्स मार. हो, 12 वर्ष थोडासा काय चाललंय? पोटावर घ्या, पोटावर डान्स करा. हा, हळूहळू करा काका. म्युझिक सुरू आहे. हा, म्युझिक, आवाज घ्या आता, आवाज घ्या. हळूहळू. हा, डान्स करा. हो, पोट कुठे आहे? काका, हळूहळू नाचा.
बाई जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
बोलू नका, एक बोलू नको तू, एक बाळ बोलू नको तू, बोलू नको. बोलू नका, बोलू नका.
बोलू लागली, हसू लागली, बोलू लागली, हसू लागली. बाई जरा जपून दांडा धर.
धन.
कांचन चौगुले, रुपाली कमते, कांचन चंद्रकांत खोत, महादेवी सुरेश खोत, जयश्री बाबासाहेब कमते,
इकडे बघायचं, इकडं. पाठीमाग पडशीला.
शालाबाई महादेव खोत.
इकडे बघायचं आहे.
अगदी अटीतटीनं सामना खेळले ह्यांसाठी तर जोरात टाळ्या वाजवायचा आहे.
धन्यवाद.
मागे उभं राहायचंय ताई.
Okay, thank you.
Reshma, हळदी कुंकू लावा.
सुहासिनीचं लेणं हळदी कुंकू लावून या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस.
आणि पैठणी ओपन करायचंय.
पैठणी काढायचं आहे.
ताई ओपन करा. ओपन करता येत नसेल आता ते उचलून बघा या.
जोरात टाळ्या वाजवायला पाहिजे.
खूप सुंदर असं खरोखर साड्याची चॉईस खूप सुंदर आहे.
मस्त, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे वैतागलेलं नाही, बायको सारखं नवऱ्याला इकडे शॉपिंगला जाऊ असं तिकडे शॉपिंगला जाऊ सारखं लागलेली असते. तुमचं अजून नवीन लग्न झाले असं दिदी अजून सायलेंट दिसतात. जे 25 वर्ष वगैरे झालेले आहेत ते आणि उठून चाललं बघा डाळ आमदार असं 25 सारखे सारखे असतात. ते वैतागून एक दिवस सासरे बुवांना फोन लावतात की अहो सासरे बुवा, तुमचं ह्या ठिकाणी तुमचं जे पार्सल आहे ते मला लई त्रास देते म्हणाले. सासरे बुवा काय म्हणावं, तिकडे अगदी कणवई नाही. जावई बापू, तुमच्यापेक्षा माझी वाईट परिस्थिती आहे. असं का म्हणताय हो सासरे बुवा? म्हणतात अहो जावई बापू, फक्त तुमच्याकडे फळ आलंय, त्या फळाचं अख्खं झाड मी गेले 50 वर्ष सांभाळलोय, मग माझं काय व्यथा असेल असं म्हणाले. त्यामुळे प्रत्येक जावई आणि जरा सासऱ्यांचं जास्त जमत असतं. अशा प्रकारे 2025 ची 2000ची मानाची पैठणी महालक्ष्मी यात्रेनिमित्त माळबाग फुटणवाडीची मिळवलेली आहे. मानाची पैठणी दुसऱ्या नंबरवर आलेली आहे. Only one.
Only one Yogita. कुठे गेली?
टाळी वाजवायच्या जोरात.
वाजवा की योगिता ताई. म्युझिक लावा की सगळे सायलेंट काय झाला? कदम. मिस्टर आले त्यांचे? मिस्टर आले? मिस्टर आलेत का?
तू काय हसरी वहिनी, काही हसरी? Okay, thank you. हा कलर कुठला असेल हो? गेस करा.
हे आम्हाला डोक्यात हे घुसायला नाही, ते लाईट पडायला याच्यावर हो. सगळं झाल्यानंतर शिव आणि बायको काय तर बोलतात का विचारा. आणि हे सगळं यायला नवरा नाही ते झाल्यात, नाहीतर पैठण घातल्यानंतर नवऱ्यासून उचलायला लागते.
चला पै.
अत्यंत 2 नंबरची साडी या ठिकाणी. कलर बघा कसं वाटतंय, कसं एकदम सुंदर असं वाटतंय. नेसल्यानंतर तर जबरदस्तच वाटणार. त्यामुळं 12 तारखेची तयारी उद्यापासून सुरू. 12 डिसेंबरला आणखी एकदा फुटाणवाडीमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रम होणार आहे. माहेरवासिनी यायचं नाही आहे, कारण यात्रेनिमित्त फक्त माहेरवासियांना एक संधी होती.
चला, यांच्यासाठी खूप सुंदर.
धन्यवाद, मस्त.
शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं माझं महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याच्या बाउंड्रीवर वसलेलं माझं कर्नाटक राज्य. कर्नाटक राज्यामध्ये आहे बेळगाव जिल्हा, बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी तालुका आणि निपाणी तालुकामध्ये आहे बोरगाव माझं गाव. अहो माहित आहे का तुम्हाला अहो माहित आहे का तुम्हाला सौ सुहासिनी अभिनंदन बसना माझं नाव. सासू सासरे दीर ननंद घर यांनी भरलेले आणि छोट्या स्नेहाचे नाव माझ्या हृदयावरती कोरलेले. डोहाळजेवण घेणे, उखाणा घेणे, बारसे घेणे आणि होम मिनिस्टर सारखा कार्यक्रम घेणे हा माझा छंद आणि त्यातूनच मिळतो मला मन मुरादाचा आनंद. एमकॉम झाली असली तरी मी नवीन काहीतरी शिकणे हा माझा ध्यास आणि व्याख्यान मालेतून करते मी समाज प्रबोधनाचा प्रयास. अशी मी आहे म्हैसाळ गावची चौंडाजींची सुकन्या, अशी मी आहे म्हैसाळ गावची चौंडाजींची सुकन्या आणि बोरगाव गावची लावण्यवती. आज ह्या ठिकाणी श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त माळभाग फुटाणवाडी ह्या ठिकाणी होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यासाठी आलेली आहे खास बोरगावहून, अर्थात इचलकरंजीहून. अभिनंदन बसवणाऱ्यांची लाडकी सौभाग्यवती, लाडकी सौभाग्यवती, लाडकी सौभाग्यवती.